महाशिवरात्री निमित्त प्रत्येकानं नंदीबैल महाराज यांची पूजन करा, असं आवाहन राष्ट्रीय गोरक्षक नितीन जाधव गोगलगावकर. स्वर्गीय छगन अप्पा जाधव गोरक्षण गोसंवर्धन गोशाळा सल्ला केंद्र चॅरिटेबल ट्रस्ट परभणीच्या वतीनं देवाचा देव महादेवच्या महाशिवरात्री निमित्त येणारी सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रत्येकानं महानंदी महाराज नंदीबैल यांची पूजन करा. तसेच नंदीबैलाला चारा, पाणी व्यवस्था, साहित्य गोशाळेत देणं, आपल्या परिसरातील व आपल्या घराजवळील जे फिरते मोकार नंदीबैल महाराजांची आपण पूजा अर्चा करावी आणि प्रत्येकानं उपवास, ओम नमः शिवाय नामस्मरण, प्रत्येकाने आपापल्या परिसरातील जवळपासच्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाचा लाभ घ्यावा. म्हणून यावर्षीच महाशिवरात्री ही नंदीबैलाच्या पूजन एक करावी, असं आवाहन स्वर्गीय छगनप्पा जाधव गोरक्षण गोसंवर्धन गोशाळा सल्ला चॅरिटेबल ट्रस्ट परभणीचे संचालक गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी घर घर में शिव की पूजा, घर घर में नंदी महाराज बैल की पूजा जनजागृतीच्या माध्यमातून आपण केले आहे, अशी माहिती गोरक्षक सेना परभणी गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर यांनी पत्रकाद्वारे दिली माहिती. प्रतिनिधी संतोष तायडे, परभणी, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.